हो, नुसताच एक प्राणी नाही, तो हत्ती आहे. सर्वात मोठा, सर्वात भारी, पण मन मात्र कापसासारखं हलकं. पृथ्वीवरचा सर्वात बलाढ्य प्राणी, पण हृदयात माणुसकीचा झरा वाहणारा. तो झाड उखडतो, पण पिलाला चालायला शिकवताना पाय अगदी अलगद उचलतो. हे ऐकूनच अंगावर शहारे येतात. पण जे आज पाहिलं ते खरंच अविस्मरणीय होतं. एका प्राणी संग्रहालयातील हा व्हिडिओ. वरून पर्यटक हत्ती पाहत होते. खाली भिंती आणि जाळ्याने बंदिस्त असलेली जागा आणि अचानक एक चिमुकला तिथे पडतो. बघणाऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकतो. तो चिमुकला घाबरून रडतोय आणि समोरून हत्ती शांतपणे त्याच्याकडे चालत येतोय. थरारक क्षण. हत्ती काय करणार? पायाने उडवणार का? दुर्लक्ष करणार का? पण नाही, हत्तीने पुढे जे केलं ते पाहून संपूर्ण जग थांबून गेलं. हत्तीनं आपला सोंड अलगद पुढे केला. त्या मुलाला इजा होऊ नये याची काळजी घेत त्याला अलगदरित्या उचललं आणि त्याच्या आईकडे सोपवून दिलं. न हलकं ढकलणं, न ओरडणं, न फक्त ताकद तर प्रेम दाखवणं. त्या क्षणी वाटलं, हा हत्ती नाही, हा साक्षात गणपती बाप्पा. जग जिंकलं तरी काय उपयोग जर आपण मन हरवत गेलो. मित्रांनो, हत्ती शिकवतो ताकद म्हणजे धिंगाणा नव्हे, ती जबाबदारी आहे. हा व्हिडिओ पाहून सोशल मीडियावरती लाखो लोकांच्या डोळ्यात पाणी आलेले आहे. सगळे एकच म्हणाले, माणसात हरवत चाललेली माणुसकी या हत्तीमध्ये सापडली. श्री गणपती बाप्पा मोरया असं म्हणत लोकांनी कमेंट्समध्ये भरभरून प्रेम व्यक्त केले. जो हत्ती एक क्षणात लाखो हृदयांचा राजा बनलाय. थरार, भावना आणि माणुसकीनं भरलेला तो क्षण कधीच विसरता येत नाही. कारण खरा माणूस असतो जो ताकद असूनही प्रेम दाखवतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.